नमस्कार, व्हर्च्युअल क्लासरूममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी राहुल अशोक आठरे, उपाध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेवासा खुर्द मुले, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, आज आपल्याशी व्हर्च्युअल क्लासद्वारे संवाद साधत आहे. Good morning friends. Good morning. How are you? Yes, if you are fine then raise your hand. Raise your hand. Yes, very nice. विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही हात वर करण्याची कृती केली. याला इंग्रजीमध्ये ऍक्शन म्हणतात. वेगवेगळे आपण कृती करत असतो, त्याला आपण इंग्रजीमध्ये ऍक्शन म्हणतो. आता या कृतीला, या शब्दाला ऍक्शन क्रिया जी करतो आपण, ते जे शब्द आहेत त्याला ऍक्शन वर्ड म्हणतो. हो, अगदी बरोबर, तुम्हाला समजलं असेल. या इंग्रजी शब्दांना आपण ऍक्शन वर्ड म्हणतो. आता चला आपण तर एक खेळ खेळूया. मी काही तुम्हाला ऍक्शन करून दाखवतो, तुम्ही त्या कोणत्या आहेत ओळखायच्या आहेत. Are you ready? Yes, very good. पहिली ऍक्शन आहे, very good, clapping. Yes, clapping, टाळ्या वाजवणे. दुसरी ऍक्शन आहे बघा, Yes, dancing. Very good. यानंतर मी ऍक्शन करतो, तुम्ही ओळखायची बघा. बरेचसे विद्यार्थी रोज ही ऍक्शन करतात. Yes, drinking. Very nice. Drinking म्हणजे पाणी पिणे. आता संध्याकाळ झाली, रात्र झाली तर सगळेजण ही ऍक्शन करतात. बघा बरं का पुढची ऍक्शन माझी. Yes, sleeping. Sleeping म्हणजे झोपणे. हो, आता बऱ्याच जणांनी ही पुढची ऍक्शन बघितलेली असेल बरं का. बघा. येस, अगदी बरोबर, व्हेरी गुड. ही आहे ड्रायव्हिंग. ड्रायव्हिंग म्हणजे गाडी चालवणे. व्हेरी नाईस. खूप छान उत्तरं दिलेली आहेत विद्यार्थी मित्रांनो. आता खूप छान तुम्ही उत्तरं देत आहात. आता विद्यार्थी मित्रांनो, प्राणी जमिनीवर राहतात, बरेचसे प्राणी झाडावर राहतात. अनेक प्राणी पक्षी आपण बघतो की ते जंगलामध्ये वास्तव्य करत असतात. आणि मग झाडावर राहणारे प्राणी तुम्हाला माहिती आहेत. कोणकोणते प्राणी आहेत बरं झाडावर राहणारे? हा, अगदी बरोबर. हा, तुम्ही बघितलेला असेल, चित्रामध्ये बघितलं असेल, व्हिडिओमध्ये बघितलं असेल, प्रत्यक्ष परिसरामध्ये आपण बघतो बरेचसे प्राणी हे झाडावर राहतात. झाडावर राहणारे प्राणी कोणते? येस, अगदी बरोबर, माकड, चित्ता. हो, चित्ता. अजून पक्षी राहतात झाडावर. हा, खारुताई. खारुताई सुद्धा झाडावर राहते. अगदी छान उत्तरं दिलेली आहेत. मग ही सगळे प्राणी आपण परिसरामध्ये बघत असतो आणि ही प्राणी काही झाडावर राहतात, काही पाण्यामध्ये राहतात, काही जंगलामध्ये राहतात, काही जमिनीच्या आतमध्ये सुद्धा राहतात. हो, अगदी बरोबर. आता असंच एका प्राण्याची ओळख आपण करून घेणार आहोत. त्यासाठी मी तुम्हाला कोढ विचारतो, तुम्ही त्या कोढ्याचं उत्तर द्यायचंय. तुरु तुरु झाडावर चढते, तुरु तुरु झाडावर चढते, हिला असते नेहमी घाई, हिला असते नेहमी घाई, तुरु तुरु झाडावर चढते, झुपकेदार शेपटी हलवते, झुपकेदार शेपटी हलवते, फळं खायला आवडतात हिला भारी, फळं खायला आवडतात हिला भारी. ओळखा पाहू कोण बरं? हा, अगदी बरोबर. बऱ्याचशा मुलांनी याचं उत्तर दिलं आहे, खारुताई.
Look at the picture. Look at the picture. Yes, हे काय आहे? खारुताई, खार. मराठीमध्ये आपण त्याला खार म्हणतो, इंग्रजीमध्ये आपण स्क्विरल म्हणतो. This is the squirrel. आणि हे सुद्धा चित्र आहे, हे खारुताईच आहे. खार, हे चित्र आहे खार. झाडावर चढते, फळं खाते, तिची झुपकेदार शेपटी सगळ्यांनाच आवडते बरं का. आम्ही सुद्धा लहानपणी ही खारुताईचं खूप निरीक्षण करायचो. तुरु तुरु झाडावर चढते, गोड गोड फळं खाते. ही आहे खार. आता now I am going to show a picture. Look at the picture again. Yes, this is a squirrel. Yes, very good. आणि तुम्हाला ह्या खारुताईला तुम्ही बघितलं असेल, स्क्विरलला बघितलं असेल. अशीच ही खार जंगलामध्ये गेलेली आहे. प्राण्यांची सहल असते आणि तुम्हाला पण सहलीला जायला आवडत असेल. आणि मग या खारुताईनी रंगीबेरंगी कपडे घातलेले आहेत. या खारुताईनी रंगीबेरंगी सगळ्याजणी एकत्र आल्या आणि त्या कपडे घालून नटून थटून छानसा मेकअप करून या पिकनिकला गेलेल्या आहेत. पिकनिकला गेल्यावर खूपच एन्जॉय असतो, तुम्हाला पण माहिती आहे. आता आपण पिकनिकला गेल्यानंतर वेगवेगळ्या गोष्टी करत असतो, वेगवेगळ्या क्रिया करत असतो, वेगवेगळ्या ऍक्शन करत असतो. हो, अगदी बरोबर. कोणकोणत्या ऍक्शन आपण करत असतो? त्यामध्ये स्विमिंग असेल, रीडिंग बुक असेल, अशा वेगवेगळ्या ऍक्शन आपण करत असतो. अशाच काहीशा ऍक्शन आपण let speak या घटकातून अभ्यासणार आहोत. Let's speak या घटकातून अभ्यासणार आहोत. Let's speak. चला तर मग आज आपण पीपीटीच्या साह्याने इयत्ता दुसरी विषय इंग्रजीचा घटक अभ्यासणार आहोत. Let's speak, look, listen and speak. आता आपण पीपीटीच्या साह्याने हा घटक अभ्यासूया. Let's speak, look, listen and speak. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण चित्र निरीक्षण करणार आहोत, ऐकणार आहोत आणि बोलणार आहोत. Look, listen and speak. Let's speak. या चित्रामध्ये सर्वप्रथम आपण चित्राचं निरीक्षण करूया. Look at the picture carefully and tell me and tell me, या चित्रामध्ये आपल्याला काय काय दिसतंय? Yes, very good. Trees, sky, right. This is a tree, tree, sky, very good. Book, very nice. Book आहे. Flowers, yes, very good. यानंतर हा स्क्विरल, खूप खूप स्क्विरल आपल्याला याच्यामध्ये दिसत आहे चित्रामध्ये. Yes, nest. एका मुलाने बरोबर अचूक सांगितलेलं आहे, झाडावर घरट आहे, पक्ष्यांचं घरट, त्याला आपण इंग्लिशमध्ये नेस्ट म्हणतो. स्क्विरल आहेत. Yes, very good. White shirt घातलेली स्क्विरल आहे, पिंक शर्ट घातलेली स्क्विरल आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ऑरेंज कलरची स्क्विरल आपल्याला चित्रामध्ये दिसत आहे. वेगवेगळ्या रंगांचे कपडे त्यांनी घातलेले आहेत. आता प्रत्येक चित्रातील स्क्विरल हे आपल्याला काहीतरी सांगत आहे. सर्वप्रथम ही जी स्क्विरल आहे, पिंक रेड कलरची स्क्विरल, ती म्हणते what are you going, what are you going, काय चाललं आहे? ब्ल्यू कलरचा शर्ट घातलेली स्क्विरल सांगते I am reading, I am reading. Yes, मी पुस्तक वाचत आहे. पुस्तक वाचण्याची क्रिया तिची सुरू आहे. झाडावर बसलेली स्क्विरल झाडावर जाऊन बसलेली आहे. ती म्हणते I am looking at the sky, I am looking at the sky. मी आकाशाकडे पाहत आहे. I am looking at the sky, मी आकाशाकडे पाहत आहे. यानंतर ऑरेंज कलरचे ड्रेस घातलेली स्क्विरल म्हणते I am sleeping, I am sleeping, मी झोपलेली आहे. स्लीपिंग म्हणजे झोपण्याची क्रिया तिने केलेली आहे. यानंतर ग्रीन कलरची स्क्विरल छोट्या स्क्विरलला सांगत आहे, छोट्या खारुताईला सांगत आहे लुक ॲट the nest, घरट्याकडे पहा, पक्ष्यांचं जे घरटं आहे त्याच्याकडे पहा. यानंतर व्हाईट शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट घातलेली जी स्क्विरल आहे ती विचारत आहे what are you doing, तुम्ही काय करत आहे? पिकनिकला गेल्यानंतर सर्वजण वेगवेगळ्या ऍक्शन करत आहेत आणि व्हाईट शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट घातलेली स्क्विरल सांगत आहे what are you doing, तुम्ही काय करत आहे? यामध्ये बघा, ब्ल्यू शर्ट आणि ब्ल्यू पॅन्ट घातलेली स्क्विरल सांगते she is drawing a picture, she is drawing a picture. ती काय करत आहे? चित्र काढत आहे. ड्रॉइंग, चित्र काढण्याची क्रिया करत आहे, ड्रॉइंग अ पिक्चर.
यानंतर चित्राच्या शेवटी बघा, ब्ल्यू कलरची जी शर्ट पॅन्ट घातलेली स्क्विरल आहे ती म्हणते, "Oh, a blue butterfly." तिला एक बटरफ्लाय दिसलेला आहे. बटरफ्लाय म्हणजे फुलपाखरू. हे फुलपाखरू बघितल्यानंतर ती म्हणते, "Oh, a blue butterfly." किती छान निळ्या रंगाचं फुलपाखरू आहे. अशा प्रकारे या चित्रामध्ये स्क्विरल्स, खारुताई वेगवेगळे ऍक्शन करत आहे. आता अजून एक प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे. Where is the ball? This is a ball. हा पण आपल्याला चित्रामध्ये दिसतोय. Where is the ball? Yes, very good, near the basket. And where is the hat? Hat कोठे ठेवलेली आहे? ही हॅट कोठे ठेवलेली आहे? Near the basket. Yes, very good. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण लुक, लिसन अँड स्पीक यामध्ये वेगवेगळ्या ऍक्शनची आपण सांगणार आहोत. बघा, I am looking at the sky. I am looking at the sky म्हणजे मी आकाशाकडे पाहत आहे. पाहण्याची क्रिया looking at the sky. Looking he action word आलेला आहे याच्यामध्ये. यानंतर बघा, झाडाखाली ब्ल्यू शर्ट घातलेली स्क्विरल सांगते, "I am reading. I am reading." छत्री घेऊन बसलेली आहे, पिकनिकला छत्री घेऊन आलेली आहे आणि ती सांगते आहे, अम्ब्रेला घेऊन बसलेली आहे, ती सांगते, "I am reading." Reading म्हणजे वाचण्याची क्रिया. रीडिंग म्हणजे वाचन करणे. यानंतर ही स्क्विरल झुपकेदार शेपटी असलेली ऑरेंज कलरची, ती सांगते आहे, "I am sleeping. I am sleeping." Sleeping म्हणजे झोपणे, झोपण्याची क्रिया. यानंतर ग्रीन कलरची स्क्विरल जी आहे ती आपल्या छोट्या पिल्लाला, छोट्या बेबीला सांगते आहे, "Look at the nest." घरट्याकडे पहा. Look at the nest. Look at the nest. Look म्हणजे पाहण्याची क्रिया. बरोबर, अतिशय छानपणे तुम्ही समजावून घेत आहात. यानंतर ब्ल्यू कलरची स्क्विरल जी आहे ती सांगते, पिंक कलरची जी शर्ट घातलेली स्क्विरल जी आहे तिला पाहून म्हणते, "She is drawing a picture. She is drawing a picture." म्हणजे ड्रॉइंग अ पिक्चर म्हणजे चित्र काढण्याची क्रिया. ऍक्शन वर्ड आहे ड्रॉइंग. Yes, very good. खाली जी ब्ल्यू कलरची पॅन्ट घातलेली स्क्विरल आहे ती तिला ब्ल्यू कलरचं फुलपाखरू दिसतं आणि ती म्हणते, "Oh, a blue butterfly, oh, blue butterfly." अशा प्रकारे चित्रामध्ये अजूनही काही वस्तू आहेत, त्यांची नावांची रिव्हिजन आपण करूया. बघा, बॉल, बॉल, माझ्या पाठीमागे म्हणायचं सर्वांनी, ball, hat, hat, very good, basket, fruit basket. आणि स्क्विरल खारुताईचं जे खाद्य आहे, अन्न आहे, तर ते आहे झाडावरची गोड गोड फळं आणि या बास्केटमध्ये सर्व फळं ठेवलेली आहेत. Basket, fruit basket, yes, very good. Butterfly, butterfly, yes, very good. Red flowers, yes, very good. आणि आता खाली जे गवत आहे ना, या गवताला आपण इंग्लिशमध्ये म्हणूया ग्रास. गवताला आपण इंग्लिशमध्ये म्हणूया ग्रास. ग्रास, रिपीट करा माझ्या मागे सर्वांनी, grass, flowers, fruit basket, fruit basket, fruit basket. यानंतर बॉल, हॅट. झाडावर पक्षी दिसत आहेत बघा तुम्हाला, बर्ड्स. एक असेल तर बर्ड, अनेक असतील तर बर्ड्स. यामध्ये आपल्याला बर्ड्स, झाडावर जे पक्षी बसलेले आहेत, घरट्यामध्ये आपण जे पक्ष्यांचं घरटं आहे आपण त्याला म्हणतो नेस्ट, त्याला आपण म्हणतो नेस्ट. हा, हे बघा, पक्ष्यांचं घरटं आहे त्याला आपण नेस्ट म्हणतो आणि झाडावर पक्षी बसलेले आहेत, पक्ष्यांना आपण इंग्लिशमध्ये म्हणूया बर्ड. Very good. चला तर मग आपण खूप छान छान आपण या प्रश्नांची सर्वांनी उत्तरं दिलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, let speak या घटकातून आपण वेगवेगळ्या ऍक्शन वर्ड शिकलेलो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण let speak हा पाठ पाहिला. भामठाण शाळा आणि मांगले या शाळेतील विद्यार्थ्यांना मी आता काही प्रश्न विचारत आहे. विद्यार्थी मित्रांनो, चित्र पहा. चित्रातील स्क्विरल कोणत्या ऍक्शन करत आहेत सांगा बरं.
मांगले शाळा, माईक तुमचा, विद्यार्थ्यांनी माईक हातात घ्या आणि मला सांगा, ही छत्री घेतलेली स्क्विरल जी आहे ती कोणती ऍक्शन करत आहे बरं? हातामध्ये छत्री घेतलेली आहे.
I am reading.
Hello, yes, very good. त्यानंतर ही पिंक ऑरेंज कलरची स्क्विरल कोणती ऍक्शन करत आहे? ऑरेंज कलरची स्क्विरल शर्ट घातलेली, ऑरेंज कलरचा शर्ट घातलेली स्क्विरल कोणती ऍक्शन करत आहे? ऑरेंज कलरचा शर्ट घातलेली स्क्विरल कोणती ऍक्शन करत आहे?
Sleeping.
परत सांगा बरं. Yes, very nice, very good.
I am sleeping.
I am sleeping. ती झोपलेली आहे आणि तिची ऍक्शन आहे स्लीपिंग. Yes, very good. यानंतर look at the picture. कोणती ऍक्शन करत आहे? भामठाण शाळा, भामठाण शाळेतील विद्यार्थ्यांनी सांगा बरं. माईक हातात घ्या मुलांनी. भामाठाण शाळा, भामठाण शाळेतील विद्यार्थ्यांनी माईक हातात घेऊन सांगा. पिंक कलर, ब्ल्यू कलरचा शर्ट आणि येलो कलरची पॅन्ट घातलेली स्क्विरल कोणती ऍक्शन करत आहे? Very good. I am, हा अगदी बरोबर. I am looking at the sky. आकाशाकडे पाहते. मग आपण कसं म्हणूयात त्याला इंग्लिशमध्ये? I am looking at the sky. I am looking at the sky म्हणजे आकाशाकडे पाहते. चला पुढच्या चित्राचं निरीक्षण करा आणि सांगा, ग्रीन कलरचा शर्ट, ग्रीन कलरची शर्ट घातलेली स्क्विरल कोणती ऍक्शन करते आहे आणि काय म्हणते आहे बरं? मांगले शाळा सांगा बरं. मांगले शाळेतील मुलांनी माईक हातात घेऊन सांगा बरं. हा, व्हेरी गुड. काय करते आहे बरं ती? परत सांगा बरं, मोठ्याने सांगा, मोठ्याने सांगा.
ग्रीन कलरची स्क्विरल काय सांगत आहे आपल्याला? बरोबर, very good. Look at the nest. घरट्याकडे पहा. खूप छान सांगितलंय मुलांनी. Look at the nest. Look at the picture. पुढचं चित्र बघा सर्वांनी. सर्वांनी चित्राचं काळजीपूर्वक निरीक्षण करा आणि या चित्रामध्ये कोणती ऍक्शन करत आहे? पिंक कलरची स्क्विरल. भामठाण शाळा, मुलांनी माईक हातामध्ये घ्या. हा, सांगा बरं. मंगले शाळा, मंगले शाळेतील विद्यार्थ्यांनी माईक हातामध्ये घेऊन उत्तर सांगा बरं. परत सांगा, मोठ्याने सांगा. माईक ऑन करा, माईक ऑन करा. चित्र काढत आहे. माईक ऑन करून सांगा. माईक ऑन नाहीये तुमचा. मांगले शाळा,
ड्रॉइंग काढत आहे.
हा सांगा. चित्र काढत आहे, अगदी बरोबर.
Drawing.
She is drawing. Yes, very good. She is drawing a picture. चित्रे काढत आहेत. Very good. मला सांगा, या पुढच्या चित्रामध्ये स्क्विरल काय म्हणते बरं? तिने काय बघितलंय बरं? भामटान शाळा, माईक हातात घेऊन सांगा. भामटान शाळा, माईक हातात घेऊन सांगा बरं, काय करते आहे बरं? चित्राचं निरीक्षण करा, मोठ्याने उत्तर द्या. ब्ल्यू कलरची पॅन्ट घातलेली स्क्विरल. परत सांगा, बरोबर.
पाकुली.
हा, बटरफ्लाय, फुलपाखरू पाहत आहे. ओ ब्ल्यू बटरफ्लाय, ती म्हणते ओ ब्ल्यू बटरफ्लाय.
ती सांगत आहे की चित्रातील फुलपाखरू निळ्या रंगाचं फुलपाखरू आहे, पाकोळी आहे. अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला या शिकवलेल्या घटकावर एक होमवर्क देणार आहे आणि होमवर्क सोपा आहे बरं का. आज let speak हे जे आपण घटक शिकलो, या घटकातील कोणकोणत्या ऍक्शन स्क्विरल करत आहे, स्क्विरल कोणकोणत्या ऍक्शन करत आहेत हे फक्त तुमच्या शिक्षकांना सांगायचं आहे. मग ह्या ज्या स्क्विरल आहेत त्या कोणकोणत्या ऍक्शन करत आहेत, कोणकोणत्या कलरचे कपडे क्लॉथ त्यांनी घातलेले आहेत, कोणकोणते रंग याच्यामध्ये आलेले आहेत, कोणकोणत्या वस्तू आलेल्या आहेत, या सगळे नावं इंग्रजीमध्ये आपण सांगणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीचा let speak हा घटक अभ्यासला आणि तुम्ही सुद्धा खूप छान उत्तरं दिले. आता आपण समारोपाकडे जाऊयात. सर्व विद्यार्थ्यांनी माझ्यासोबत क्लॅपची ऍक्शन करा. 3 claps go. Very good, very good. Clapping ही सुद्धा एक ऍक्शन आहे, क्रिया आहे. Thank you. तर चला मग पुन्हा आपण भेटणारच आहोत. तोपर्यंत बाय बाय. Thank you.